विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती बरखास्त करा यातील सदस्य फेर नियुक्त करू नये या मागणीसाठी बेमुदत धरणे आंदोलन श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती बरखास्त करण्याच्या मागणीसाठी सर्वपक्षीय सामाजिक संघटना वारकरी विठ्ठल भक्त प्रभाकर देशमुख अॅडव्होकेट दत्तात्रय खडतरे यांचे बेमुदत धरणे आंदोलन गोशाळा खुशाल लाडू प्रसाद भक्त निवास या विभागात मोठी आर्थिक अनियमितता असल्याचं सांगण्यात आले मौल्यवान दागिने हडप करण्याच्या उद्देशाने शासन नियमानुसार नोंदणी ठेवणे भक्तांनी दिलेले दागिने पित्तपासून भाविकांची बदनामी करणे व शासनाची फसवणूक करणे मंदिरांच्या विविध सेंटरमध्ये घोटाळा करणे या प्रकरणात तत्कालीन कार्यकारी अधिकारी गजानन गुरव यांना निलंबित करावे तसेच मंदिराचे उत्पन्न वाढीसाठी कोणते प्रयत्न केले नाहीत उलट सर्व खात्यांचं नियोजन कोलमडले पदाचा उपयोग स्वतःच्या मठासाठी करणे व मानपान मौज मजा दर्शन लाईन अडवून स्वतःच्या मर्जीतील लोकांना दर्शन देण्यासाठी केला जातो यासह अनेक मागण्यांसाठी श्री विठ्ठल रुक्मिणी समिती मंदिर बरखास्त करण्यासाठी बेमुदत आंदोलन करण्यात आले ब्युरो रिपोर्ट जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भाय देशमुख माझ्या सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपूर येथील जागृत देवस्थान विठ्ठल मंदिर या बाबतीत नागपूर येथे अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री दादा पाटलांनी तिथं मुद्दा मांडला विठ्ठल मंदिरातल्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात बनावट सोनं पुन्हा इतर भ्रष्टाचार गोशाळेचा भ्रष्टाचार लाडूचा भ्रष्टाचार याबाबतीत तिथं रेकॉर्डला नोंद झालेली असताना अधिवेशनात त्या सभागृहामध्ये नोंद झालेली असताना येथील आता विठ्ठल मंदिर समिती आणि कार्यकारी अधिकारी अक्षरशः म्हणतात आम्ही आंदोलन चालू केलेलं आहे ह्याचा छडा लागला पाहिजे विठ्ठल मंदिर समिती बरखास्त झाली पाहिजे तर याबाबतीत ते म्हणतात की हे चुकीचं आहे ह्याने है, आरोप केलेले खोटे आहेत मग माझं म्हणणं आहे सभागृहात मांडलेला मुद्दा टीची चौकशी लावलेली यांची असं असतानासुद्धा जर हे माणसं सभागहाला बदनाम करण्याचा प्रयत्न करत असतील त्यांचा अवमान करत असतील तर एक कार्यकारी अधिकारी आणि संचालक मंडळावरती मंदिर समितीच्या तातडीनं हंकभांकाची कारवाई झाली पाहिजे आणि हा अवमान आहे शासनाचा आणि या बाबतीत ज्या मंदिर समितीमध्ये लांब दामना आलेल्या विठ्ठल भक्तांची फसवणूक केलेले त्यांनी सोनं ओरिजिनल दिलेलं असताना पितळचं सोनं दिलं असं दाखवून अक्षरशः विठ्ठलाला बदनाम करण्याचा प्रयत्न हे सदस्य करत आहेत आणि ही मंदिर समिती तातडीनं बरखास्त झाली पाहिजे आणि हक्कभंगाची कारवाई कार्यकारी अधिकाऱ्यावरती झाली पाहिजे आणि समिती बरखास्त करून जुने सदस्य नवीन समितीत घेता कामा नये हे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांना मी विनंती करतो आहे आणि या बाबतीत जोपर्यंत मंदिर समितीतले सदस्य बरखास्त होत नाही मंदिर समिती आणि भ्रष्टाचाराची चौकशी होत नाही तोपर्यंत ह्या आंदोलनाचा आमचा पंढरपूर येथील शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोरचा लढा आमचा बेमुदूत चालू राहील जोपर्यंत लो लिखित ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार अहो तिरुपती बालाजीला त्याच दृष्टीने संस्था काढल्या शाळा काढल्या शिर्डीच्या साईबाबामध्ये मोठं हॉस्पिटल काढलं जसं विठ्ठल मंदिर समितीने पन्नास वर्षात काय केलं ह्याच ग माझ्या सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याची गरिबाची मुलं त्या शाळेत इंजिनिअरिंग असो एम बी ए कॉलेज असो मेडिकल असो तिथं शाळा शिकली असती कमी पैशामध्ये त्यांना काय देणं घेणं नाही त्यामुळे ही बरखास्त करून टाका आणि भ्रष्टाचाराची चौकशी करून गेल्या कित्येक वर्षाचं ही जे चाललेलं अपवित्र काम आहे पवित्र, पवित्र मंदिरात त्याला हद्दपार करा ही आमची विनंती आहे